सर्वांना गुड इव्हनिंग. आता तुम्हाला संध्याकाळचं इकडे वातावरण दाखवतो. ज्यांनी ज्यांनी आलं आहे त्यांनी इकडे सर्व अनुभव केला असेल की संध्याकाळी किती ते किती छान वाटतं. आमच्या जोडीला बुब्बू पण आहेत आणि आज वॉकिंगला सहकुटुंब सहपरिवार आम्ही जात आहे.
कचरा आमचा नाही, सहकुटुंब सहपरिवार नाही.
आणि आज आज सकाळी किती कामाला होते आपल्याकडे आणि आज संध्याकाळी किती कामाला आहेत?
दोन दोन चार
दोन. आता टोटल थांब, आता मम्मीला बघूया माहिती आहे का टोटल. मम्मी आता मम्मी टोटल आपल्याकडे हां हां S for shubhangi keer, S for shubhangi keer.
येस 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 हा Yes.
चला मी काय प्रश्न विचारतो तुला.
हा,
आत्ता आपल्याकडे टोटल एम्प्लॉयमेंट, आपल्याकडे लेडीज किती कामाला आहेत आपल्या homestay?
पुरे.
पुरे किती आहेत?
अं, सहा.
सहा आहेत का काय? पाच आहेत.
पाच
पाच आहेत, पाच. म्हणजे आपला जो टार्गेट होता दहा बाराचा आपला टार्गेट आहे, बरोबर?
पाच आहे.
हां, आम्ही सांगितलं होतं की आपल्या बिझनेस जर गावी आहे तर एम्प्लॉयमेंट पण आम्ही गावीच जनरेट करणार आणि सर्वांना काम गावी त्यांनाच देणार. चला आज आम्ही किती जण वॉकिंगला? एक, दोन, मी तीन, कालू चार, बाळू पण एक आहे, पाच.
चार इथे बाळू पाच. काय आलं?
चिरे बघतोय किती आहेत त्याच्यातले नेलेले ना आपण.
काय बोलता? घेतले आणलेले.
ते काय माहिती आहे काय,
हा, विकत घेतलेले.
हे तू चालू काय?
या काकांचे मी चिरे घेतले होते, तुम्हाला ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं. तर किती चिरे घेतले आहेत आता मोजून मी सांगणार आहेत.
बाळू बघ कसं बघत.
ते फक्त पुढे चाललोय ना आम्ही.
बाळू बघत होता.
चला, आम्ही नेहमी तुम्हाला सांगतो आपल्याकडे जेवढे homestay गेस्ट येतात ना त्यांना आम्ही याच रस्त्याने पाठवतो वॉकिंगला. किती सुंदर वाटतं बघा, दोन्ही साईडला झाडं आणि समोर एक पाठी एक रस्ता, म्हणजे मधोमध एक रस्ता.
आणि भुबुने आपले असतातच सोबतीला.
हां, ते आमच्या सोबतीला येतात, तुमच्या सोबतीला नाही येणार. म्हणजे हे आपल्या घरापासून जरा पुढे येऊन एक टर्न घेतलात की या रस्त्याला तुम्ही येऊ शकता.
<laughs>
एकदम छान आहे बघा, एकदम मस्त वाटतंय. आणि तुम्हाला एक थोडंसं एक ट्रिक सांगायचं आहे. सकाळचं बघा कोणाकोणाला मम्मी जाग येत नाही, पटकन जाग येत नाही ना, तर त्यांनी काय करायचं, ऑपोजिट हाताने ब्रश करायचं.
होय,
हे मी तुम्हाला एक टिप देतो, टिप. तुम्ही राईट हँडनी जर ब्रश करत असाल ना तर तुम्ही लेफ्ट हँडनी ब्रश करा, मग तुमचं ना माइंड लगेच ॲक्टिवेट होईल. सेम तुम्ही असं अशी उलटा वॉकिंग पण करू शकता. हे पण एक माइंड ह्याच्यासाठी चांगलं असतं.
म्हणून तू उलटा करतोय.
हां,
मी तर उलटा केला तर पाठी पडेल.
मग तेच बोलतोय ना.
करून बघा हळूहळू.
नको नको नको
<laughs>
नको,
नको, ज्यांना ह्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी असं उलटं काहीच करू नका.
हा करू नका.
ते ब्रश पण उलटा करू नका आणि कायच उलटा नका.
<laughs>
बरोबर, एक एक्झाम्पल पण सेट आहे बाजूला,
भेटला. होय हो, सरळ.
एकदम छान वाटतं.
आमचा घर करूक लागला.
हो बघून. हो बघ माणूस आहे बसलेला तिकडे.
इकडे किती शांत आणि मस्त वाटतं बघा, एकदम छान वाटतं. आणि जर आंब्याच्या सीझनमध्ये आला तर हे आंब्याचं सर्व झाड आहे, पूर्ण आंब्याचं झाड, सर्व आंबे पडलेले असतात.
बास झाला आहे ते.
पण मी सांगितलं आंबे काजू उचलायचे नाही, आणि उचललात तर shubhangi keer homestay आला ते सांगू नका तुम्ही.
बुब्बू, ए बालू, ए बाळू,
काय बरोबर ना मी?
बरोबर.
<laughs> हा
तुम्ही आंबे तोडू नका.
आमच्यावर येईल नाही तर.
हा तोडू पण नका, कायच करू नका इकडे. हे बघा कसे गेले बघा, बाळू वाळू आणि काळू एकदम पुढे पुढे गेले.
बाळू बघ पर्यंत गेला.
वाळू लय पुढे जातो.
इकडे आपण माहिती आहे ना कोकमा आपण हे केली होती.
हो
आणि वातावरण एकदम छान. आता थोड्या थोड्या वेळानंतर बघा इव्हनिंग एकदम काळोख होत जाणार. आणि तुम्हाला पण आमच्याबरोबर वॉक करताना कसं वाटतंय सांगा.
विद्या मला रोज भेटते का इकडे?
हो, इकडनं जाते.
अनुभव एकदम छान, वॉकिंग करायला पण एकदम मस्त वाटतं. आमच्याकडे आलं तर हायली रिकमेंडेड आहे इकडे वॉक करणं, स्पेशली इव्हनिंग वॉक करणं किंवा अर्ली मॉर्निंग वॉक करणं, म्हणजे ज्याच्यामध्ये ऊन नाही पाहिजे. आणि जेव्हापर्यंत हा डांबरी रस्ता आहे तोपर्यंत चालायचा, पुढे जाऊन लाल मातीचा रस्ता तो तिकडे जाऊन नाही, मग तिकडून परत यायचं. ते बघा आपले बुबू थांबलेत ना तेव्हापर्यंतच. आजचे मी तुम्हाला व्हेज थाली सर्व वाढून झालेले व्हेज थाली दाखवतो. भाजी कोणकोणती होती? फ्लावरची भाजी, इथे आपली मेथीची भाजी बघा, इथे आपलं वरण, इथे आपलं वालाची भाजी, त्यासोबतच नेक्स्ट पेजला हे होल्डवर ठेवलं आहे बटाट्याची भजी आणि भाकऱ्या.
वालाची भाजी
हे चार थाली आपण वाढले खाली. कशी वाटली भाजी भाकरी?
मस्त. फ्लावरची भाजी भाकरी मस्त वाटते.
आज कोणी बनवली या काकीनी?
नमिता वहिनी
अरे वा मस्त. आणि ह्यांना काय, ह्यांनी का कॉन्ट्रीब्युशन नाही
बनवला.
बनवला? आता ह्यानंतर नॉनव्हेज पण बनायचं, पण व्हेज पहिला संपवतो आम्ही, बरोबर? मग नॉनव्हेज. वाजले किती? आठ सव्वा आठ वाजले. राजाला पण खायला दिलं आणि मम्मीला पण खायला दिलं भाजी भाकरी छान बनवलं आहे.
हम्म, माझं झालं जेवण.
सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना गुड मॉर्निंग. आपली ॲक्टिवा पण मी इकडे पाण्याने व्यवस्थित पुसून घेतली आहे आणि त्याबरोबर आपली फायरला पण आपण पुसून घेतलं इकडे एकदम व्यवस्थित. आणि इकडे बघा, आपल्याला नेहमी वाटायचं ना की गाडीबरोबर ॲक्सेसरीजमध्ये काय काय येतं, ते बघा ॲक्सेसरीजमध्ये आम्हाला त्यांनी बॉडी कवरसुद्धा दिलेलं आहे.
तिथनं ये. काय? हा. हो, कारचं सिल्वर कलर मध्ये.
तर ते कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो बघा. हम्म.
आलं.
का येते फिरायला?
आली, पाच मिनिटं झाली. हा.
आहे आता नाही, संध्याकाळी.
हा, दहा मिनिटं झाली.
माती आहे ना सगळी.
म्हणून मी पण एकदम फ्रेश व्हायच्या अगोदरच हे तुझ्याकडे घे, मग हे पकड.
तू पकड इकडून.
हे दिलंय, फॉग लॅम्प लावलेला आहे, बाकी काय काय रिव्हर्स कॅमेरा लावलेला आहे, इकडे सर्व लावलेलं आहे.
ते जरा तरी लोळणारच आहे खाली, कारण की मोठी आहे ना.
हा पण
आता आधी हे बघायचं ती हाय कशी. बापरे.
अरे, केवढं आहे नक्की?
झालं. काजल आणि मिस्टेक होणार ना असं होणारच नाही.
अरे ते हे बघ तुझ्याकडनं पण पडला खाली.
काजल
नक्की.
जाऊ दे, त्याच्यातनं काढूया. पडेल आपल्याला.
उलट घातलेलं आहे बघा, उलट काम झालेलं आमचं. आता खेचू नको, तिकडे सर्व पडेल. हे बघा गाडी धुवून काय फायदा नाही, सर्व लोळलेलं परत गाडीला लागलं.
अगं ती दादा, ती गेली कुठे?
अय्या हे असं कसं आलं?
त्याच्यावरती खाली पडणार ते, ह्याला गोल गोल कर. बघा गाडी पूर्ण लपली गेली बघा व्यवस्थित.
असं.
स्विफ्ट लिहिलं पण आहे, एकदम छान. आता धूलचा प्रॉब्लेम नाही गाडीला.
हे बघ ते बघ, ते सुलसुलीत आहे ना, ते पडणारच आहे.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजचा सकाळचा नाश्ता बघा काय आपला रोजचं गरम गरम वडे, साबुदाण्याचे वडे. आणि बघा किती रेडी झालेत बघा. एक बॅच रेडी केला आहे, एका बॅचमध्ये सहा. आणि टोटल प्लेटची ऑर्डर किती ते तुम्हाला तिथे दिसेल बघा. किती येते?
पाच.
पाच. पण हे सहा सहा तर हे चार प्लेटच होतात पहिले, तर आपल्याला पहिले चार प्लेट द्यावे लागतील.
हो.
चला इकडे आपले दोन बॅच रेडी झालेत, गरम गरम आहेत एकदम. हे चार प्लेट, एक चार प्लेट रेडी झाले, तर हे मी घेऊन जातो आणि बाकीचे अजून एक प्लेट राहिलं आहे तर ते नंतर देता येईल. चला
होईल कसं न्यायला?
मग आपण दोन हातात दोन नेऊ आता. बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे बघा, एकदम छान. चला तर आता मी चार प्लेट दिले, तर टोटल त्यांना सहा प्लेट हवेत आणि लागतील तसे सांगतील.
नशीब मी दोन बॅच टाकले.
हां म्हणजे हे दोन दोन प्लेट अजून जातील वरती. तर आपल्याला असे सर्विंग ट्रे अजून लागतात बघा. सर्विंग ट्रे नंतर एक प्लेट तर आपण काढलेली होती, त्यासोबतच अजून एक प्लेट लागणार आहे आणि दहीसाठी एक वाटी लागणार आहे.
मी एक वाटी. जरा लांबच उभं राहायचं गॅसपासनं, कारण की ते साबुदाणे वडे कधी कधी फुटतात. आणि मगाशी आता फुटलेलं, मी इकडे बा म्हणजे लांब होते म्हणून ठीक होतं, नाही तर हातावर आलं असतं. म्हणून मच्छी पण तळताना ना, हे बघा ते पापलेटचा डोळा हे झालेला, तर तो असं ह्याच्यावर उडालेला. म्हणून तुम्ही काय तळणीचं वगैरे मच्छी वगैरे करताय ना स्पेशली, तर लांबच उभे राहा. आणि स्पेशली माखल माखुलच्या वेळे ना ओंकार, माखुल तो थोडा थोडं उडतात असे फ्राय करताना.
हे बघ आपले गरम गरम वडे झाले रेडी. इथे ही प्लेट जाऊ दे वरती आले. बाकी तुम्ही इकडे बघा एकदम मस्त गरम गरम इकडे तळले जात आहे. आणि इकडे आपलं टिश्यू पेपरवर आपण काढतो आणि ही प्लेट जाऊ दे आता वरती. दोन प्लेट जसे जसे गरम होतात तसे तसे आम्ही पटकन देतो, म्हणजे गरम गरम खायला ना अजूनच मजा येते. चला आता इथे बघा माझं पण नाश्ता करून झालं आणि आता मला कॉल आलं होतं की आपला जो वॉटर टँकर आहे इकडे बघा सर्व साफ झालं आहे. तर वॉटर टँकर आपला हाफ ॲन आवरमध्ये येईल. तर हाफ ॲन आवरमध्ये येईल त्या अगोदर आपल्याला काय काम असतं की आपलं जे वॉटर टँकमध्ये जे पाणी आहे, कसे पाणीचा टँकर आला की हे तिन्ही फुल होऊन जातात, म्हणजे तिन्ही फुल होतात एवढा एक टँकर भरून असतो. तर एवढं आता जेवढं पण ह्याच्या आतमध्ये जेवढं पाणी आहे ते आपल्याला आता वरती चढून घ्यायचं आहे. ओके, जेवढा तो खालचं पाणी आहे तो सर्व आपल्याला आता वरती चढून घ्यायचं आहे. ओके, हे करायच्या अगोदर त्याची सेटिंग पण व्यवस्थित केली पाहिजे, तर पाणी जाणार नाही पुढे. ही त्याची सेटिंग असते पाणी द्यायची. ओके, या साईडला पण बघू शकता, इकडे बघू शकता केळफूल बघा केवढं खाली आलं आणि केळीचं बघा किती खाली आलं. वाकला ते केळीचं झाड, ते तोडायला हवं आता. चला वरती आलो तो आपला गोल्ड आणि सिल्वर आता दोन्ही रूम चेकआउट झालेले आहेत, सर्व आपले व्यवस्थित आहे. आम्हाला एक राऊंड गॅस निघायच्या अगोदर पण एक चेक करायला लागतं की कोणाचं काय इकडे राहायला नाही पाहिजे. तिकडे सर्व व्यवस्थित आहे एकदम. आणि सेकंड राऊंड परत एकदा मारायला लागते की काही असे वस्तू चालू नाही पाहिजे बस. तर गोल्ड रूम पण तुम्हाला मी उघडून दाखवतो बघा, हे पण मी आत्ताच चेक केलं होतं सर्व. ओके, असे बेडशीट तीन माणसं तिथे, तीन माणसं इथे, बाकी त्यांचे टॉवेल आता सर्व धुवायला घ्यायचे आहेत. आणि बाकी सिटिंग अरेंजमेंट बघा इकडे तिकडे असते, नंतर आपल्याला ते लावायला लागते. तर अशी सर्व चेकिंग पण आपल्याला करायला लागते आपलं झाल्यानंतर. ओके, सर्व बरोबर आहे. काजल पटकन ये. आता काय आलं तुम्हाला दाखवतो, आमच्या जीवात जीव आलं. ते काय असेल तुम्ही गॅस करू शकता का? आता समोरच बघा, कोपऱ्यातून बघा, दिसतंय तुम्हाला?
चला, पाणीचा टँकर शेवटी मागवायला लागलाच, कारण फुल टँक तिकडे खाली आहे. आता मी जातो पाण्याचा टँकर भरूया तिकडे. पाण्याचा टँकर जिल्ह्यावर वाट बघायला लागते कधी कधी. आता गेस्ट आता संध्याकाळी दुपारी येतील, त्यांना पाणी लागणार आहे ना. आणि तुम्ही परत विचाराल इकडे बोरवेल आहे बघा, ठीक आहे. तर बोरवेल पाच सहा माणसांपर्यंत पुरते, म्हणजे जास्त पाणी नाही आहे त्याला. एवढं पाणी नाही की कंटिन्युअस येत राहणार. ती पंधरा मिनटं येते आणि मग जाते. ट्वेंटी फोर आवर नंतर हे पंधरा मिनटं सायकल रिपीट होत राहते.
किती आहे पाणी दाखव.
पाणी एकदम खाली आहे बघा, पाण्याचं प्रेशर नाही.
काहीच नसेल, काहीच नाही ना.
आज जरा टायमर लावूया का, किती वेळ लागतं आज? प्रत्येक गोष्ट आपण मोटर चालू केली ना, मोटर चालू केली की आपण चालू करूया की किती वेळमध्ये हे आपल्या टाक्या भरतात.
लाव पटकन लाव, चालू करतील ते. हां,
शेवटी त्या वॉटर प्रेशर वेगळा असतो, पण तरी एक अंदाजा किती वेळ आपल्याला इकडे उभं राहायला.
चालू झालं, चालू झालं, चालू झालं, आलं.
ओके, पाणी आलेलं आहे आणि टायमर सुरू झालेला आहे.
ए,
ओके, पाणी आलेलं आहे. आणि ह्या पाणीचा प्रेशर एवढा आहे ना की समजा मी असा हातात घेऊन बसलो ना आणि बॅलन्स जरा पण सुटला की मी पाठी जाऊ शकतो, एवढा या पाईपात प्रेशर असतो.
चालू केलं ना.
टायमर चालू केलं, माझ्या हिशोबाने आठ ते बारा मिनटं लागतील भरायला.
हम्म.
बारा मिनटं, आठ बारा मिनटं लागू शकतात. आणि वातावरण बघा एकदम छान. तुम्हाला सकाळी केळी दाखवली होती, ते पाठीच आहे बघा, केळी खाली आली तिकडे.
कुठं आहे? खाली आहे, काढावं लागेल ना.
आणि हे सर्व इंटरलॉक्ड आहे बघा. ह्याच्यात एकाच पाईप सोडलं की तिघात पाणी जातं. तिघांची झाकणं इकडे ठेवली आहेत.
केवी काढावी लागेल ना.
आणि जरा वरती झालं, जरा वरती पाणी आलं की काय करायचं माहिती आहे ना आपलं, पाणी वरती चढवायचं.
आता चढवावं लागेल.
ह्याच्यात टाकतो आता, ह्याच्यात टाकतो बघा. सुटलं काय हे बघ आता सुटलं का?
कुठे जातोय? हे
अजून भरतोय. त्याच्यात ह्याच्यात करायला लागतं, कारण ते ह्याचा पाणीचं प्रेशर जास्त आहे ना, तर ते टाकीमध्ये भरायला वेळ लागतो, क्रॉस सर्व हे व्हायला.
वेळ लागतो. हो. संपलं की काय तुमचं?
नाही, स्लो केलं वाटतं त्यांनी. करतो आता, ठीक आहे. पाणी बघा एकदम कमी झालेलं आहे. साडेबारा मिनटं माझा गॅस गॅस राईट होता, बारा मिनटं लागतात. लास्टचा तो प्रेशर असतो बघा कमी असतोय बघा, थोडा थोडा येत राहतो बघा. आम्ही तर थोडा थोडा पाणी पण सोडत नाही.
<laughs> पाणी खूप महत्वाचं आहे आपल्याला सध्या.
आता हेच हेच आता कसा, आता मी खालच्या ह्याच्यात सोडतो बघा. खाली सोडलं की पाणी झालेलं असं.
बघा अधूनमधून आम्हाला सुट्टी होते, पण ती सुट्टी नसते, पण असते पण नसते पण. त्याची कंडिशन कशी आहे की चेक इन जर दुपारी असलं की सकाळचं जरा आम्हाला आराम असतं. आणि जे आज गेस्ट होते ते जरा लवकर निघाले, लवकर म्हणजे नऊ दहालाच निघाले, पण दहा ते बारा आणि लंच नसल्यावरती आम्हाला आराम असतो. तर त्यावेळी घरी बघा तरी असे प्रिपरेशन चालू असते. इथे मम्मी आता गवाराची भाजी तोडते. ओके, तर ही गवाराची भाजी कधीसाठी आहे?
संध्याकाळी.
संध्याकाळीसाठी, कारण आज जे संध्याकाळी येणार आहेत त्यांचं व्हेज थाली आहे दोन. आराम म्हणजे आराम नसतं टोटल. इथे बघा एडिटिंग माझी चालू आहे, तुम्ही इकडे बघू शकता व्हिडिओ बनतोय आपला. ओके, आणि त्यासोबतच इकडे काजलचंही काम चालू असतं. काजल इकडे तू काय बनवते? इकडे काजल माझ्यासाठी तळलेला बटाटा बनवते आहे. राईट ऑर रॉंग?
दोन भाज्या आहेत ऑलरेडी. हा मला काय बोलतो, बटाटा नाही आहे. मी बोलली संध्याकाळी घे.
मग हे काय
करते आता, नाही तर माझंच मन नाही राहणार.
सांगितलं? हा इकडे ए शिट्टी झालेली आहे, बंद हो. आणि इथे काय ठेवलेलं आहे?
भात ठेवलाय ना, भाजी आहे शिरोळीची आणि तिकडे फ्लावरची भाजी.
शिरोलीची भाजी. आता तुम्हाला सांगतो, इकडे फ्लावरची भाजी पण झाली आहे. आम्ही मोस्टली तुम्हाला सांगतो व्हेजिटेबल सिलेक्शन व्हेज थालीमध्ये जास्त माझं असतं आणि अर्धा पर्सेंटेज काजलचं पण असतं. ठीक आहे, तर मी इकडे स्ट्रिक्टली सांगितलेलं बोरिंग भाज्या द्यायच्या नाही अनलेस तुमची डिमांड असेल किंवा तुम्हाला आवडत असेल. आम्ही इवन भाजीसुद्धा विचारतो कोणती आवडतं. ठीक आहे, तर असे शिरोळ्याच्या भाज्या, कोबीच्या भाज्या, इन केस कायच नाही मिळाली मग चवलीचं देतो, पण चवली भाजी अशा भाज्या आम्ही जास्त करून देत नाही. ते कसे खायला जरा बोरिंग वाटतं. आवडत असतील तर तुम्हाला आम्ही देऊ. मूग मटकी मागितली जाते, बरोबर, कडधान्याची जरा रस्सा भाजी मागितली जाते, जसे तुम्ही मागाल तसं आम्ही तुम्हाला देतो.
हो,
आणि त्यासोबतच इथे बघा पाण्याचे बॉटल्स अर्धे भरलेले आहे आणि अर्धे एवढे सर्व भरायचे आहेत.
भरायचे. चेकआउट झाला ना सकाळी?
आज आपण टँकर पण भरलं <clears throat> आणि आज फक्त खालचा रूम मध्ये दोन माणसं येतात आहेत.
हो. हो, तीन दिवसासाठी.
आणि आज आजचे जे गेस्ट आहेत ते उरणमधून येतात आहेत. तर आता असं झालं आहे की हां उरणमधून, तर उरणमधून हां अजूनपर्यंत तिथून एवढे कोणी आलेले नाही आहे.
हा, पहिली बार.
तर पहि पहिले हां तर हैदराबादले पण दोन झाले, नाशिकचे पण भरपूर आले, पुण्यातले तर भरपूरच येतात आहेत आणि मुंबईत आपले चालूच आहे.
फर्स्ट फर्स्ट. मुंबईचं तर काय विचारायलाच नको.
म्हणजे मुंबईला कसं एकच ट्रेन असल्यामुळे ते येतात आहेत.
आपली मुंबई.
तर आपली इंडिया असं म्हण, सर्व आपला महाराष्ट्र.
येस.
ठीक आहे, तर इकडे आपले बटाटे चालेल, आपले बटाटे
<laughs> ओमकारची बटाटे.
<laughs> आपले बटाटे, आवडीचे बटाटे.
आमचे नाही, आपले नाही, तुझेच सगळीकडे.
ठीक आहे, तर अशा प्रकारे सर्व काम चालू असतं. गेस्ट असो किंवा नसो, जोपर्यंत आम्ही आणि इकडे काय?
ताईचा फोन आलाय.
ओके, आज ताईचा फोन आलेला आहे, बोलू द्या. माई लेकरीला काय बोलतात ते आई आणि मुलीला बोलू द्या. आणि मला एक सांगायचं आहे, जेव्हापर्यंत आम्ही homestay टोटली बंद करत नाही म्हणून आम्ही फॅबमध्ये homestay नाही चालू ठेवणार आहे. ही न्यूज राईट आहे, ही अफवा राईट आहे, ही हे समाचार राईट आहे की आम्ही फॅबमध्ये चालू ठेवणार नाही.
हो.
कारण फॅबमध्ये आम्ही जाणार आहे मुंबईला, मुंबईला, मुंबईला. ऐकलं काय? मुंबईला, मुंबईला, मुंबईला. का तर आम्हाला पण रेस्ट पाहिजे. आणि homestay चालू ठेवलं तर काय चालूच राहतो ते.
खरंच. हा, ते काय homestay.
फॅबला बंद ठेवू आणि बघू उघडायचं कधी येते. पण मार्च, एप्रिल, मे आणि वाटलं तर जून, पण मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने आम्ही मग चालू ठेवू, बरोबर आहे.
हो.
पण आम्हाला पण थोडंसं रेस्ट पाहिजे आणि तुम्हाला पण नवीन ब्लॉग्स पाहिजे असतील ना, तर त्यासाठी आम्ही दोन्ही कारणासाठी आम्ही मुंबईला जाणार आणि थोडंसं रेस्ट घेणार आणि बाहेर आम्ही फिरायला जाणार कुठे कुठे. तर फॅब महिन्यात आम्ही कुठे जाऊ शकतो हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कुठे कुठे आम्ही फिरू शकतो.
माझं तर फिक्स आहे.
काजलला आम्ही बदलापूरला सोडणार आहे आणि आम्ही जाणार आहे फिरायला. काय बोलते?
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
अरे वा, पण तू आता बटाटे बनवला उकर.
हो.
मी बनवू का आज बटाटे?
नको, बनवते मी. खायची आहेत, फेकायची नाही.
अरे वा वा, मी फेकत होतो. माझे तर जेवण किती छान छान असतं. जाऊ दे, चला.
बनवतो हा तो, येतो तिला.
शिकवला काजलला मीच.
हा.
तुम्ही आता विचाराल मी इकडे काय करायला आलो. एक मिनिट. तर ह्या रूममध्ये कसं आपले गेस्ट चेक इन येणार, मी बोललो ना उरणमधून येणार आहे, तर दोन माणसं इथे चेक इन आहे आपल्या ट्विनमध्ये. युजली तर सर्व क्लीन असतं, पण कधी कधी कुठे कुठे जाळी लागलेले असतात ना, ते दिसत नाही. आणि आपल्याकडे काम करणारे कसे ते एकदम व्यवस्थित करतात काम, पण खालच्या वरचं असं सर्वीकडे सर्वांचं लक्ष जात नाही, म्हणून सुपरविजन करणं गरजेचं असतं. त्यासाठी झालो आपल्या बाथरूमच्या ज्या खिडक्या उघडल्या ना, त्याच्या बाहेर नेट लागलेलं बाहेर, तर ते झाडून जरा साफ करून घेतलं. आणि खालच्या रूमबद्दल मला तुम्हाला एक सांगायचं आहे, एकदम क्लीन नीट अँड टायडी रूम्स आहेत, एकदम छान आहे. तुम्ही जर रत्नागिरीला येताय आणि दिवसभर फिरणार असाल आणि इथे काहीच एन्जॉयमेंट, स्टेचं एन्जॉयमेंट नको असेल, तर हे रूम तुम्ही प्रिफर करू शकता, कारण अफोर्डेबल आहेत. बाराशे रुपयामध्ये तीन माणसं म्हणजे चारशे रुपये, four hundred rupees per person. आणि ह्याच्यात एक्स्ट्रा माणसं आले की साडेतीनशे रुपये. दोनच माणसं येणार म्हणजे त्यांना अरेंजमेंट कशी करून दिली आहे बघा, लाईट लावून दाखवतो मी. एकदम व्यवस्थित. आपले बेडशीट पण एकदम हाय क्वालिटीचे चांगले, आपलं साबण, शॅम्पू, टॉवेल आणि आपलं ब्लँकेट पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे बघा. आणि त्यासोबतच इथे त्यांना बसायला पण असं दिलेलं आहे. तिसरं व्यक्ती असतं तर मी इथे बसवलं असतं. म्हणजे रूम तुम्ही बघू शकता, एकदम जेवढं जमलं तेवढं आम्ही सजवलेलं आहे. आता अजून एक काम जे तुम्हाला मी आता दाखवतो, क्लीन आहे पण एक दोन दिवस पण राहिल्यानंतर ट्रेनचा आवाज आला. तुम्ही आम्हाला विचारता इकडे लँडमार्क काय आहे, तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन लँडमार्क ठेवा. काजल, मला ना बेसिन पुसायला ते हे दे, क्रॉच ब्राईट दे.
हा
बेसिन त्यांनी क्लीन केलेलं आहे, पण मला ते एवढं क्लीन वाटत नाही. माझ्या हिशोबाने प्रत्येक गोष्ट रूममध्ये क्लीन पाहिजे. इवन कॉर्नर्स पण मी येऊन चेक करतो आणि कधी कधी मी हे सुद्धा येऊन चेक करतो. ओके, क्लीन आहे. आणि तुम्हाला आता बेसिन दाखवतो बघा, बेसिन आहे क्लीन, पण थोडे थोडे त्याच्यात स्पॉट्स आहेत बघा. दिसले तुम्हाला? आता लाईट्समध्ये दिसतात की माहिती नाही बघा, स्पॉट्स दिसले जे पाण्याने गेले पाहिजे. आता हे क्लीन केल्यावर तुम्हाला दाखवतो बघा. क्लीन करायला आपल्या इकडे हँडवॉश पण आपण चांगल्या क्वालिटीचं ठेवलेलं आहे बघा. आता तुम्हाला एक डिफरन्स दाखवतो. आता क्लीन केल्यानंतर बेसिन बघा आणि आता बेसिन म्हणजे पहिला बघितला ना तुम्ही, होतं क्लीन, ॲक्च्युली क्लीनच असतं, पण ह्याच्यानंतर क्लीन केल्यावरती डिफरन्स बघा किती छान वाटतं. असं वाटलं पाहिजे आपले जेव्हा गेस्ट येतील तेव्हा त्यांना वाटलं पाहिजे की आपण कोणत्या तरी नवीन घरात आलो आहे, चांगल्या घरात आलो आहे आणि आपल्यासाठी ते एफर्ट्स घेतात आहेत की चांगलं आणि नीट ठेवतात आहेत. ओके, हे असं झालं. आणि त्यासोबतच एक तसंच घेऊन परत हे नळ आहे ना, नळ हे पण पुसून घ्यायचं. नळ पण आणि नळा नळाच्या पाठचं पण. चला तुम्हाला आता सर्व दाखवतो बघा. इथे पाणीचं शॉर्टेज असलं तरी मी पाण्याचं प्रेशर पण एकदम चांगलं ठेवलं बघा तुम्ही. हा आपल्या साध्या पाण्याचा पाणी आणि इकडे गरम पाणीचं चालू होतो. ओके, तर हे पाणी का घेतोय मी, तर आपल्याला आता ते क्लीन करायचं आहे ना. आणि एक रिक्वेस्ट आहे सर्वांना, इथे तुम्ही बघताय ना हे गाव आहे शेवटी, इथे पाण्याचे शॉर्टेज भरपूर आहे. मी गावीच नाही, इतर मुंबईला सिटी, मेट्रो सिटी तुम्ही कुठेही राहत असाल तर पाणी जरा जपूनच वापरा, जेवढं पाहिजे तेवढंच वापरा. कारण पाणी आत्ता बघा अवेलेबल होतं आहे, नंतर पुढच्या पिढींना भरपूर प्रॉब्लेम होणार आहे पाणीचा. आता क्लीन केल्यावर बघा कसे चकाचक वाटते. आता तुम्हाला वाटते की नाही क्लीन, आता बघा डिफरन्स बघा किती शाईन करते. जर हात टाकलाच आहे तर हे पण आपले चांगले पुसून घेऊया बघा.
झाली का गवारी मोडून?
नाही. किती आहे बघ, एवढी सगळी मोडायची आहे.
मम्मीचं काम असं गवारी मोडणं, लसूण सोलणं, बरोबर.
होय.
आणि वा वा वा,
वास आला बघ.
काय सुगंध आलाय. मला त्या परफ्यूम आणि कोणत्या तरी भारी परफ्यूमपेक्षा पण हा सुगंध मला जास्त आवडतो, तो आहे फ्राय बटाट्याचा. सर्वात जास्त ना तोंडाला पाणी कधी सुटतं माहिती आहे काय? थर्ड नंबर सांगतो, चिकन मटन, आणि त्यानंतर फर्स्टमध्ये येतो बटाटा फ्राय. मला भरपूर आवडतं. आणि हे असं बनत असेल की मग मला थांबवत नाही, मग मी काजलला म्हणतो लगेच वाढ, लगेच वाढ.
वाढ वाढ वाढ, जेवायला वाढ.
क्या बात है, वा वा वा, एकदम छान मस्त. आणि आज रिलॅक्स आहे ना? नाही मग कधी रिलॅक्स आहे?
कधीच नाही.
कधीच नाही. पोट बघ
ते आता मी अशी बसले म्हणून आता बघ.
गेला. चला आता आता ही बॉटल घेतोय ना, ही आपल्या गॅससाठी नाही घेत आहे आम्ही पण, तर आम्हाला पण तर पियाला आवडतच ना. आता हा homestay आपला आहे म्हणून, काय बोलते काजल, homestay आपला आहे म्हणून, नाही तर आपण हे बाटल्या किती घेतले असते भरपूर ना.
हे
हे बघा, हे आतमधून आतमधून काढले माझ्यासाठी खायला, पण हे थंड आहे ना, थोडंसं मिक्सिंगमध्ये घेतोय. तो म्हणतो आपले बटाटे फ्राय झालेच. चला जेवायला वाढा, पटकन वाढा जेवायला.
डाळ गरम होते.
आणि एक माझ्याकडून फिटनेस टिप मी तुम्हाला देतो, जर गोड नाही, हां मग काय आला आठवड्यात चार वेळा बाहेरचं तर खात नाही ना, गोड खायचं असेल तर वाटलंच तर जेवायच्या अगोदर खा.
बटाटे खायचे आठवड्यातून चार वेळा.
ॲक्च्युली खायचं तर नसतंच, अगोदर पण नाही नंतर पण नाही, वेगळ्याच टायमिंगला खायचं असतं. बेस्ट टायमिंग असतो अर्ली मॉर्निंग. पण वाटलंच खायला तर जेवायच्या अगोदर खा, जेवायच्या नंतर गोड खाऊ नका. इथे माझ्यासाठी आता मिक्सिंग होणार आहे, कारण मी जास्त थंडी नाही खात.
मिलावट.
मिलावट खायचे ते पण आमरस, हे पण आमरस, फक्त गरम आमरस थंड आमरस असं खाणार मी. या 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 तुम्हाला पण आमरस देऊ बघा. मेन मजा आहे ना, मेन मजा, आमरस जर तुम्ही बॉटल आमच्याकडून घेतली तर थंड करून खायचं, तर त्याची त्याची जरा मजा एक वेगळी असते.
हम्म, टेस्ट चांगली लागते आणि थिकनेस येतो एक मस्त.
आणि आता मी तुम्हाला जरा टेस्ट करून दाखवतो. आता कॅमेरा काजल पकडेल बघा, दाखवून दाखवून खातो असं म्हणतात कोण कोण, तर त्यात तर मजा असते. वा जन्नत.
क्या बात, क्या बात, क्या बात.
वा वा वा, खाऊन सुद्धा तोंडाला पाणी सुटतोय. आता काय करते काजल बघा,
नको, मी घेईन माझं तू.
ती घेऊन घेऊन रोज पिते ती एक एक.
रोज नाही, काल घेतलेला जेवणासोबत.
पण रोज जेवणावर घेते की नाही तू एक वाटी?
रोज नाही घेत, कधीच नाही, कधीच नाही.
घेतेस, घेते घेते घेते.
काल घेतलेला मी जेवणासोबत.
आता तुला पकडणार मी परत, तू थांब आता.
नाही, आणि आज पण घेणार.
आता मी कॅमेऱ्याने परत पकडणार. मग आज घेतलं झालं.
हे गब्बस एडिट कर.
नको नको.
तुला पाहिजे?
नको.
आम्ही काहीतरी जोक मारला ते तुम्हाला सांगू नाही शकत.
हा, तो एडिट होणार आहे.
हे पाहिजे तुला?
आमरस ना?
हां नको.
नको. मी जेवताना दही खाते.
हां दही, हां जेवताना तुम्ही दही खायचं, पण तो दही आंबट नसला पाहिजे. आंबट म्हणजे घरगुती लावलेला पाहिजे, असं आंबट नाही पाहिजे, तर त्याचा फायदा तुम्हाला. आणि आता परत लास्ट वेळा तुम्हाला आमरस चाखून दाखवतो, ज्यांना माहीत नसेल त्यांना. काय मी
आणि आमरससाठी या, आमरस खाण्यासाठी या.
वा वा किती सुंदर लागते, एकदम मस्त लागते. क्या बात आहे. आईस्क्रीम पण तुम्ही विसराल जर आमरस खाल्ला तर इकडे.
होय.
बघा बघा.